पवारांनाच बारामतीमध्ये चिटपट करायचा असा मोठा मेगा प्लॅन तयार केला आणि त्याच्यातूनच अजित पवार यांना त्यांच्यापासून वेगळे करण्यात आलं. पण तो प्लॅन मला असं वाटतं कुठेतरी फिसकटतोय काय, म्हणजे ज्या पवारांना बारामतीमध्ये पूर्ण एंगेज करून किंवा बिझी करून टाकण्याचा जो प्लॅन होता तेच पवार मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीलाच बिझी करून टाकण्यामध्ये फक्त बारामती नाही तर वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये बिझी करून टाकण्याचं आपल्याला दिसतं. दोन हजार चोवीस मध्ये पश्चिम महाराष्ट्रावरती कॉन्सन्ट्रेट केलंय आणि त्याची गणित आता हळूहळू आपल्याला दिसायला लागलेत. घरातच ऐक्य नाहीये, म्हणजे अजित पवारांच्या, त्यांचा पुतण्या विरोधात आहे, त्यांचा भाऊ विरोधात आहे, धनगर प्लस मराठा असं सोशल इंजिनिअरिंग म्हणा किंवा कास्ट कॅल्क्युलेशन म्हणा किंवा बेरजेचं राजकारण म्हणा, असे शरद पवार आपल्याला करताना याच्यातून दिसतं. किंवा आचारसंहिता तयार झाली तसतसे पत्ते शरद पवार ओपन करतायत आणि प्रत्येक पत्ता त्यांनी जो क्लोज ठेवला होता तो हळूहळू ओपन करून विरोधकांना मात देण्याचा प्रयत्न करतायत. नमस्कार, मी सुधीर सूर्यवंशी. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पाच टप्प्यामध्ये लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांसाठी निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्र राज्य अनेक दृष्टीने महत्वाचे, म्हणजे भारतामध्ये जर आपण बघितलं तर उत्तर प्रदेश नंतर सर्वात जास्ती लोकसभेच्या जागा या अठ्ठेचाळीस या महाराष्ट्रामध्ये, आणि मागच्या वेळेला भारतीय जनता पार्टीला बेचाळीस जागा, म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे यांची आणि भारतीय जनता पार्टी यांनी दोघी मिळून बेचाळीस अठ्ठेचाळीस पैकी बेचाळीस जागा जिंकल्या होत्या. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीला तोच एक जो मागचा रेकॉर्ड आहे तो पुन्हा रिपीट करायचा आहे आणि त्याच्यासाठी खूप मोठा आपण म्हणू संघर्ष किंवा त्याच्यासाठी खूप मोठी प्लॅनिंग किंवा त्याच्यासाठी ज्या काही गोष्टी आपण बघतोय आता सध्या काही घडतायत, राज ठाकरे यांचं मनसेचं येणं असेल किंवा एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांचं भारतीय जनता पार्टीबरोबर जाणं, या अनेक गोष्टींनी या सर्व गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. पण हे सर्व घडत असताना भारतीय जनता पार्टीने म्हणजे अजित पवारांना शरद पवार पासून वेगळं केलं. खरी राष्ट्रवादी अजित पवारांचीच इलेक्शन कमिशनने ते तसा निर्णय सुद्धा दिला. आणि ते होत असताना मला असं वाटतं की आपण जर पार्श्वभूमी बघितली की पवार आणि त्यांचं राजकारण किंवा पवार पॉलिटिक्स आपण जसं इंग्रजीमध्ये म्हणतो ते बघितलं तर जवळजवळ पन्नास ते पंचावन्न वर्षापासून पवारांचा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक प्रकारचं वरचष्मा किंवा महाराष्ट्राचं राजकारण त्यांच्या अवतीभोवती फिरलेले, म्हणजे बाळासाहेब ठाकरे असतील किंवा भारतीय जनता पार्टी असतील, पवार हेच मेन टार्गेट असायचं विरोधकांचं किंवा सत्तेमध्ये असताना किंवा सत्ताधाऱ्यांचा. त्याच्यामुळे पुन्हा मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीने दोन हजार एकोणीस मध्ये एक मोठी चाल खेळली होती की त्यांना असं वाटलं की पवार जोपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणातून मायनस होत नाही तोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही. म्हणून त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये आपल्याला आठवत असेल की ईडीची नोटीस त्यांना पाठवली होती आणि ते पाठवल्यानंतर पवार त्याच्या अगोदर पक्षातील अनेक मातब्बर लोक सोडून गेले होते आणि पवार आता महाराष्ट्र राजकारण संपतील काय अशा पद्धतीने एक प्रकारची सिच्युएशन निर्माण झाली होती. पण पवार you know त्यांच्या अनुभवाने अनेक ह्या गोष्टी त्यांनी बघितल्या असल्यामुळे किंवा याच्यामध्ये ते मुरब्बी असल्यामुळे ईडीच्या नोटीस नंतर पूर्णपणे महाराष्ट्राचं राजकारण त्यांनी वेगळ्या दिशेने नेलं. अनेक अस्मिता असेल किंवा अनेक गोष्टींभोवती राजकारण नेऊन शेवटी भारतीय जनता पार्टीला दाखवून दिलं की ते जरी त्यांचं वय जरी झालं असलं की पण त्यांची बुद्धी कम्प्लिटली शाबूत आहे आणि बुद्धिबळाच्या खेळामध्ये असं करत करत त्यांनी ज्या पद्धतीने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये त्यांनी पुलोदचा प्रयोग केला होता तसाच प्रयोग काँग्रेस असेल, नंतर शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी असेल या तिघांना बरोबर घेऊन त्यांनी महाविकास आघाडीचा प्रयोग केला आणि दोन अडीच वर्ष सरकार उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली चालवून दाखवलं. आणि त्याच्यामुळे पुन्हा भारतीय जनता पार्टीला वाटत असेल की जर त्यांनी नारा दिलाय चारसो पार किंवा दो तीनशेच्या वरती भारतीय जनता पार्टी स्वतःचे खासदार असतील आणि ते जर टार्गेट अचीव्ह करायचं असेल तर त्याच्यासाठी महाराष्ट्र खूप महत्वाचा इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रावरती लक्ष केंद्रित केलं आणि ते करत असताना पवारांनाच बारामतीमध्ये चिटपट करायचा असा मोठा मेगा प्लॅन तयार केला आणि त्याच्यातूनच अजित पवार यांना त्यांच्यापासून वेगळे करण्यात आलं. म्हणजे शरद पवारांची फॅमिली कधी तुटेल का, त्या फॅमिलीत फूट पडेल का, अनेकांना आश्चर्य वाटत होतं, पण त्या गोष्टी झाल्या. पवारांची फॅमिली तुटली. अजित पवार तर एक पाऊल पुढे जाऊन त्यांनी आपली पत्नी सुनेत्रा पवार यांची सुद्धा उमेदवारी शरद पवार यांच्या मुलीच्या विरुद्ध म्हणजे सुप्रिया सुळेच्या विरुद्धात घोषित घोषित केली. आणि आता नणंद भावजा यांचं एक मोठं लढाई बारामतीमध्ये बघायला मिळणार आहे. ज्या बारामतीमध्ये शरद पवारांना भारतीय जनता पार्टी अजित पवार यांच्या you know मार्फत किंवा अजित पवारांच्या यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून म्हणा किंवा त्यांच्या साह्याने त्यांना चितपट करण्याचं किंवा तिथंच गुंतून टाकण्याचा जो प्रयत्न करत, जसं सुतवाच किंवा तसं शब्द चंद्रकांत पाटील यांनी बोलून दाखवले सुद्धा होता. त्यांनी चुटकी वाजून म्हटलं मध्यंतरी की आम्हाला शरद पवारांचा पराभव बघायचा आणि शरद पवार आम्ही पराभव करणार म्हणजे करणार. आणि त्यांच्या आजूबाजूला शरद पवारांचे एकेकाळी साथीदार असले किंवा शरद पवार म्हणजे त्यांना पद मान मिळणारे लोक सुद्धा होते. त्याच्यामुळे तो मेगा प्लॅन होता आणि भारतीय जनता पार्टी त्या प्लॅनवर अनेक वर्षापासून काम करत होती. पण तो प्लॅन मला असं वाटतं कुठेतरी फिसकटतोय काय, म्हणजे ज्या पवारांना बारामतीमध्ये पूर्ण एंगेज करून किंवा बिझी करून टाकण्याचा जो प्लॅन होता तेच पवार मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीलाच बिझी करून टाकण्यामध्ये फक्त बारामती नाही तर वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये बिझी करून टाकण्याचं आपल्याला दिसतंय. जर आपण मागच्या काही आठ दहा दिवसाच्या घडामोडी बघितल्या किंवा असं एक पॉलिटिकल पिक्चर बघितलं. सर्वात महत्वाचे म्हणजे शरद पवार यांना माहिती आहे की त्यांचा जो गड आहे किंवा विरोधक सुद्धा त्यांना चिडवायचे की ते फक्त पश्चिम महाराष्ट्राचे नेते किंवा साडेतीन जिल्ह्याचे नेते, त्यांनी ते मला असं वाटतं की ते सिरियसली घेतले, कारण की ही लढाई खूप अटीतटीची किंवा this is existential you know crisis किंवा बॅटल आहे. त्याच्यामुळे त्यांनी मला असं वाटतं की पुन्हा आपलं राजकीय अस्तित्व जर टिकवायचं असेल किंवा अशा परिस्थितीमध्ये आमदार सोडून गेले असतील किंवा पक्षाचे चिन्ह गेलं असेल, नाव गेलं असेल, याच्यामध्ये आपण जर टिकून राहायचं असेल तर आपलं घर जरी फुटलं फुटलं पण आपला जो मतदारसंघ आणि आपला जो सपोर्टचा भाग आहे त्याला शाबूत ठेवायचं. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी ह्या घडीला दोन हजार चोवीस मध्ये पश्चिम महाराष्ट्रावरती कॉन्सन्ट्रेट केलंय आणि त्याची गणित आता हळूहळू आपल्याला दिसायला लागलेत. प्रामुख्याने आपण जर सुरू करायचं झालं बारामतीपासून, बारामतीमध्ये भारतीय जनता पार्टीला इझी वाटणारं सीट किंवा अजित पवारांकडे मुळेच सुप्रिया सुळेला नव्वद हजार किंवा एक लाखाचं लीड बारामती मिळतं आणि बाकीची जर काही मतं आपण जर घेतली तर हंड्रेड पर्सेंट सुनेत्रा पवार यांचा विजय होणार. हे पक्क म्हणजे कागदावरचं कॅल्क्युलेशन ते कुठेतरी ग्राउंडवरती फिसकताना किंवा ते स्लिपिंग होताना दिसतंय. याचं महत्वाचं उदाहरण जर आपण बघितलं, विजय शिवतारे जे शिंदे गटाचे माजी आमदार किंवा माजी मंत्री आहेत, त्यांनी अजित पवार यांच्या पत्नीविरोधात रणशिंग फुंकलंय आणि ते सांगतात की अजित पवार यांनी ज्या पद्धतीने अपमान केला होता किंवा त्यांच्या मतदारसंघाच्या लोकांचा अपमान केला होता त्याचा बदला, त्याला इंग्रजीमध्ये आपण पोएटिक जस्टिस म्हणतो, तो मला घ्यायचा आहे. आणि ते घेण्यासाठी शिंदेबरोबर त्यांची दोन वेळा बैठका सुद्धा झाल्या, पण बैठकातून कुठल्याही प्रकारचं फलित आलं नाही. त्याच्यामुळे पुरंदरमध्ये काँग्रेसचे जगताप हे आमदार आहेत आणि शिवतारे जर अजित पवारच्या विरोधात गेलं तर मला असं वाटतं ते सुनेत्रा पवार, अजित पवारची पत्नी, तिथं खूप मोठ्या प्रमाणात मायनस होऊ शकतं. आणि त्याचा इम्पॅक्ट जसं आपण बघितलं की बारामतीच्या बाजूला इंदापूर आहे, तिथं हर्षवर्धन पाटील यांनी सुद्धा डोकं वर काढलंय की त्यांची समजूत काढण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्याबरोबर मिटिंग घ्यावी लागली, त्यांची मुलगी यांच्याबरोबर मिटिंग घ्यावी लागली. तसंच जे काही बारामतीतल्या मतदारसंघातले काही ते सुप्त किंवा अनेक वर्षाचा जो सुप्त संघर्ष अजित पवार बरोबर होता, ते लोक सुद्धा आज मला असं वाटतं की ते लोक सुद्धा आता डोकं वार वर काढतायत आणि अजित पवारांच्या साठी एक मोठा अडथळा निर्माण करतायत. हे सर्व होत असताना अजित पवारांबरोबर त्यांचे जे बंधू श्रीनिवास पवार हे असले पाहिजे, कारण की त्यांचं श्रीनिवास पवारांची मध्यंतरी एक क्लिप खूप व्हायरल झाली आणि त्यांनी सांगितलं की मी अजित पवार यांच्या सुखा आणि दुःखाच्या काळामध्ये बरोबर होतो, पण या ज्यावेळेला घटना घडल्या याच्यात मी त्यांच्या बरोबर नाहीये. आणि त्याच्यामुळे घरातच ऐक्य नाहीये, म्हणजे अजित पवारांच्या, त्यांचा पुतण्या विरोधात आहे, त्यांचा भाऊ विरोधात आहे. फक्त अजित पवार असं सांगायचे सुरुवातीला की शरद पवार एक इमोशनल काहीतरी कार्ड खेळतील किंवा कुठल्या तरी गोष्टी करतील आणि भावनिक करून तुम्हाला साथ देतील. पण मला असं वाटतं की दुसरीकडे आता अजित पवारांवरती ती वेळ येऊन गेली की मी एकटा पडलो किंवा माझ्या बाजूने कोणी नाही घरातलं किंवा फॅमिली मेंबरमध्ये, अशी परिस्थिती त्यांच्याबरोबर निर्माण झाली.
ही झाली बारामती. बारामतीच्या आपण जर पुढे गेलो माढामध्ये, माढामध्ये रणजितसिंग नाईक निंबाळकर यांची जेव्हा उमेदवारी जाहीर झाली किंवा त्यांना जे सिटिंग भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत त्यांना पुन्हा तिकीट देण्यात आलं, त्याच्यानंतर असं होतं की ते जिंकून जातील दुसऱ्यांदा, कारण की मागच्या वेळेला त्यांना खूप मोठ्या मतांनी ते जिंकले होते आणि ते जिंकत असताना सर्वात सिंहाचा वाटा होता तो माजी मुख्य उपमुख्यमंत्री मोहिते पाटील यांचा. त्यांनी त्यांच्या अकलूज या मतदारसंघ याच्यातून जवळजवळ एक लाखाचं लीड निंबाळकरांना दिलं होतं. पण त्यांच्या घरामध्ये सुद्धा असं एक वातावरण तयार झालं किंवा एक एक बोललं जातं लोकांच्या मध्ये की मोहिते पाटील घराण्यांनी भारतीय जनता पार्टीला ताकद दिली, मदत केली वेळोवेळी, पण त्या मोहिते पाटील घराण्याला काय मिळालं? फक्त त्यांचा जो मुलगा आहे त्यांना फक्त एक एम एल सी मिळाली, त्याच्या पलीकडे काही मिळालं नाही या पाच वर्षाच्या किंवा या मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सत्तेमध्ये जी त्यांना रसद किंवा जे त्यांना पद किंवा मान मत मिळालं पाहिजे ते मिळालं नसल्यामुळे मोठा असंतोष त्यांच्या फॅमिलीमध्ये तयार झालाय आणि त्यांचेच पुतणे धवल सिंग असतील किंवा बाकीचे जे लोक आहेत आता विरोधात जायला लागले आणि ते एक प्रकारे त्यांनी प्रचार सुद्धा सुरू केलेला आहे याच्यामध्ये. तर मला असं वाटतं तिथं जो एक लाखाचा लीड मिळाला होता अकलूजमध्ये तो पुन्हा मायनस होतोय का, हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. दुसरी महत्वाची गोष्ट, महादेव जानकरांना शरद पवार यांच्याबरोबर मिटिंग झाली, दोन तीन मिटिंग झाल्यामुळे जानकर हे राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते आहेत आणि धनगर कम्युनिटीमधून येतात आणि धनगरांचं जवळ साडेचार लाखाचं मतदान फक्त मला असं वाटतं की माढामध्ये, सांगलीमध्ये, बारामतीमध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणून जानकरांना बरोबर घेण्याचा सुद्धा प्लॅन शरद पवारांचा दिसतो. जर तिथं कोणी उभे राहिले तर जानकरांना सुद्धा तिकीट देण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे धनगर प्लस मराठा असं सोशल इंजिनिअरिंग म्हणा किंवा कास्ट कॅल्क्युलेशन म्हणा किंवा बेरजेचं राजकारण म्हणा असे शरद पवार आपल्याला करताना याच्यातून दिसतं. त्याच्यामुळे जी माढाची जी सीट इझी वाटत होती ती सुद्धा आता थोडे डिफिकल्टीमध्ये आली, कारण की अंतर्गत संघर्ष खूप मोठा आहे भारतीय जनता पार्टीमध्ये. त्याच्या अलीकडे जर आपण बघितलं सात सातारा, सातारामध्ये मागच्या वेळेला उदयनराजे भोसले यांचा पोटनिवडणुकीमध्ये shrinivas patil यांनी खूप मोठ्या प्रकारे पराभव केला होता. आता त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला साताऱ्यामध्ये उमेदवार मिळत नाही. उदयनराजे भोसले पुन्हा इच्छुक आहेत उमेदवारीसाठी, त्यांनी अमित शहाची वेळ सुद्धा मागितली आहे किंवा कार्यकर्त्यांची सुद्धा जशी भावना आहे. पण अंतर्गत भारतीय जनता पार्टीचे जे काही तिथले आमदार आहेत काही, त्यांचा त्यांना पूर्णपणे विरोध येतो. त्याच्यामध्ये शिवेंद्र राजे असतील किंवा अनेक लोक आहेत त्याच्या विरोध आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी त्यांना पुन्हा तिकीट देण्यामध्ये उत्सुक नाही, म्हणून तिथं उमेदवारच भारतीय जनता पार्टीला मिळत नाही साताऱ्यामध्ये, अशी परिस्थिती निर्माण झाली. त्याच्या पलीकडे आपण जर पुन्हा गेलं कोल्हापूरमध्ये, म्हणजे शरद पवारची जी मैत्री शाहू महाराजांबरोबर आहे, छत्रपती शाहू महाराज, या मैत्रीचे रूपांतर त्यांनी उमेदवारीमध्ये केलं आणि मन ओढवलं आणि शाहू महाराजांची उमेदवारी डिक्लेअर झाल्यामुळे कोल्हापूर किंवा कोल्हापूरच्या आजूबाजूचे जे मतदारसंघ याच्यामध्ये एक वेगळी मला असं वाटतं की व्हायब्रेशन पर्टिक्युलरली काँग्रेस किंवा विरोधकांमध्ये निर्माण झाली आणि त्याचा फायदा या सर्वीकडे या सर्व आजूबाजूच्या मतदारसंघांमध्ये होताना दिसतोय. म्हणजे जी ज्या काही सीट पूर्णपणे मायनस होत्या त्या सीट आता कम्प्लिटली फाईटमध्ये आणून किंवा त्यांना प्लस कसं करता येईल याच्यासाठी पवार सर्व राजकारण किंवा मॅन मॅपिंग म्हणा किंवा सोशल इंजिनिअरिंग आपल्याला करतायत. सांगलीमध्ये सुद्धा विशाल पाटील यांची उमेदवारी खूप दावेदार आहेत, पण त्याच्या नंतर शिवसेनेने सुद्धा त्याच्यावरती दावा टाकलाय. हा तिढा पवार कसं सोडवतात याच्यावर सुद्धा खूप आपलं लक्ष असेल किंवा आपल्याला त्या गोष्टी जाणवतील. याच्या पलीकडे जाऊन आपण जर मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये बीड पर्टिक्युलरली त्या ठिकाणी pankaja munde यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर असं वाटलं होतं की pankaja munde प्रीतम मुंडेच्या बहीण ज्या मागच्या दोन वेळच्या खासदार होत्या त्यांच्या सर्वेमध्ये निगेटिव्ह रिपोर्ट आल्यामुळे त्या जर पुन्हा उभ्या राहिल्या असत्या त्यांचा पराभव झाला असता. म्हणून pankaja munde जे वंजारी ओबीसी समाज आहे त्यांचा मोठ्या नेत्या आहेत, गोपीनाथ मुंडे यांची मुलगी आहे, त्याच्यामुळे वेगळं प्राबल्य किंवा वेगळी ताकद त्यांची त्या मतदारसंघामध्ये आहे किंवा मराठवाडा हा पर्टिक्युलर या प्रांतामध्ये. पण याला शह कसा द्यायचा, म्हणून मला असं वाटतं की ह्या वेळेला पवार त्या ठिकाणी एक मराठा कार्ड खेळण्याचा प्रयत्न करतायत. मागच्या वेळेला बजरंग सोनवणे नावाचे राष्ट्रवादीचे जे नेते आहेत किंवा ते त्यांचे स्वतःचे कारखाने किंवा एक स्ट्रक्चर आहे त्यांच्याकडे, एक नेटवर्क आहे, त्यांनी प्रीतम मुंडेच्या विरोधात त्यांचा पराभव एक लाख मतांनी झाला होता. त्यावेळेला पुलवामा वगैरे किंवा एक मोठ्या प्रमाणात मोदी वेव होती. त्या सगळ्या गोष्टी असताना त्यांना अजित पवार गटाकडे ते गेले असताना त्यांनी पुन्हा बजरंग सोनवणे आणि शरद पवार गटाचा मला असं वाटतं की आले आहेत. आणि त्याच्यानंतर ज्योती मेटे, ज्या विनायक मेटे यांच्या पत्नी आहेत, विनायक मेटे यांचं निधन झाल्यानंतर मराठा समाजामध्ये असंतोष निर्माण झाल्यानंतर जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये रिझर्वेशनमुळे मराठा जो लोअर कास्ट लोअर क्लासचा जो मराठा हा म्हणजे अल्पभूधारक शेतकरी असतील, मजूर असतील किंवा कमी जमीन असलेला मराठा हा एकवटला आहे जरांगे पाटील यांच्या बाजूने. त्याचा फटका भारतीय जनता पार्टीला बीडमध्ये किंवा मराठवाड्यातील काही मतदारसंघात पडतोय का, हा सुद्धा महत्वाचा असेल. बबन गीते त्याच मतदारसंघातले जे वंजारी समाजाचे एक तरुणांमधले खूप मोठे नेते, त्यांची जेव्हा शरद पवार गटात जॉईनिंग झाली किंवा एंट्री झाली त्यांनी खूप मोठा ताफा करून एक वेगळं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. पण pankaja munde यांच्या जमीची बाजू म्हणजे धनंजय मुंडे त्यांचे बंधू त्यांच्या बरोबर आहेत, त्याच्यामुळे ते कसं ह्या मराठा विरुद्ध ओबीसी किंवा मराठा विरुद्ध बाकी कम्युनिटी ह्या कसं टॅकल करतात याच्यावरती बऱ्याच गोष्टी या अवलंबून असणार आहे. आणि हे करत असताना आपण जर बघितलं अनेक जे मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये पवारांनी जे मागे गेलेले मतदारसंघ होते हळूहळू हळू आपल्या बाजूने होण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर हे जरी होतं, सर्वात महत्वाचे म्हणजे हे करत असताना त्यांनी काही जे मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये त्यांचे गेम हे किंवा त्यांचे फासे उलटे पडले किंवा त्यांच्या ज्या लोकांवर विसंबून होतं तिथं ते गणित त्यांना मांडताना किंवा यशस्वी होताना दिसत नाही. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जळगाव आणि रावेर लोकसभे मतदारसंघ. शरद पवार यांची पूर्ण भिस्ती एकनाथ खडसे जे भारतीय जनता पार्टीचे खूप मोठे नेते होते, नंतर त्यांना डावलण्यात आलं, त्याच्यामुळे ते शरद पवार म्हणजे राष्ट्रवादीमध्ये आले, त्यांना एम एल सी देण्यात आली आणि त्यांची मुलगी रोहिणी खडसे हिला राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे महिला अध्यक्ष सुद्धा करण्यात आलं. पण दुसरीकडे एकनाथ खडसे यांची जी सून आहे रक्षा खडसे, बीजेपीची सिटिंग खासदार होती, तिला तिकीट देण्यासाठी गिरीश महाजन असतील किंवा अनेक स्थानिक लोकांचा विरोध होता की त्यांना असं वाटतं की तिकीट दिलं दिलं तर ते पाहिजे त्या प्रमाणात ती लढणार नाही किंवा तिला कशाला तिकीट द्यावं, कारण की तिचे जे सासरे ते राष्ट्रवादीमध्ये शरद पवार गटामध्ये, म्हणून विरोध असताना मला असं वाटतं की विनोद तावडे यांनी एक मोठा चातुर्याचा उपयोग करून खडसेंना वगैरे सर्व संधान साधून ती तिकीट रक्षा खडसेंना दिलं. ते तिकीट जाहीर झाल्यानंतर एकनाथ खडसे जे खूप आग्रही होते निवडणूक लढण्याबाबत लोकसभेची, त्यांनी आपल्या मला वाटतं हेल्थचं कारण सांगून किंवा तब्येतीचं कारण सांगून माघार घेतली. रोहिणी खडसे सुद्धा जे त्यांना वाट शरद पवारांना वाटलं ते उमेदवार असतील, पण त्यांनीही माघार घेतली सांगून की मी फक्त विधानसभा इलेक्शन लढायचंय. त्याच्यामुळे तिथं उमेदवार शरद पवार गटाला पाहिजे त्याप्रमाणे तोडीचा मिळत नाही. तसंच उदाहरण झालं जळगाव मतदारसंघामध्ये, तिथं भारतीय जनता पार्टी स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली. ते स्मिता वाघ म्हणजे उदय वाघ जे जळगाव जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते, त्यांना उमेदवारी दिली. गिरीश महाजन त्यांनाही विरोध होता, कारण की त्यांची आणि गिरीश महाजन ही उदय वाघ यांची खूप मोठे भांडण झालं होतं. आपल्याला आठवत असेल दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या वेळेला खूप स्टेजवरती मारामारीपर्यंत गोष्ट आली होती. त्यांनाही विरोध होता, पण त्यांनाही तिकीट अमित शहा असतील किंवा विनोद तावडे असतील यांना देण्यात आलं. आणि तिथं राष्ट्रवादीचा जो मतदारसंघ तिथं भक्कम उमेदवार नसल्यामुळे त्या जागा भारतीय जनता पार्टी म्हणजे सुकर झाल्यात किंवा एक सोप्या झाल्यात असं सध्या तरी दिसतं. आणि त्याच्यामुळे शरद पवार गटाने जळगावची जागा ही उद्धव ठाकरे यांच्याकडे दिली आणि उद्धव ठाकरे या गटाला सुद्धा तिथं पाहिजे त्याप्रमाणे उमेदवार अजून मिळत नाहीये आणि बाकीचे उमेदवार तिथं प्रचार ऑलरेडी सुरू केलेला आहे. हे सर्व होत असताना बाकी वर्धा असेल, वर्धामध्ये सुद्धा शरद पवार यांना स्ट्रॉंग उमेदवार मिळत नाही, जागा त्यांना पाहिजे पण उमेदवार नाहीये. अशा अनेक अडचणींना त्यांना सामना करावा लागतोय. पण याच्यातून एक गोष्ट प्रकर्षाने दिसते की शरद पवार हे असे नेतृत्व आहे महाराष्ट्रामध्ये, संकट जेव्हा असतात किंवा जेव्हा परिस्थिती खूप भयानक असते किंवा परिस्थिती काय होणार नाही अशी जेव्हा शक्यता वाटत असेल, त्याच्यामध्ये ते आपले गेम किंवा आपले जे काही कुस्तीतले डावपेच असतील किंवा बुद्धिबळाचे जे काही चाली असतील, every trick from the book आपण जसं म्हणतो इंग्रजीमध्ये, ते वापरून ते विरोधकांना चितपट करण्यासाठी माहीर आहेत. आणि कसं असतं, यश जेव्हा असतील किंवा तुमच्याकडे सत्ता असते तर सर्वच नेतृत्व हे उजवे दिसत असतात किंवा उजवे वाटतात, पण सत्ता नसेल किंवा परिस्थिती उलटी असेल त्याच्यामध्ये एखादा व्यक्ती जेव्हा मात करतो तेव्हा खरं लिडरशिप ही मला असं वाटते ही बाहेर येते की यशस्वी होते किंवा स्ट्रॉंग लिडरशिप ही दिसत असते. तसं शरद पवार हे या माध्यमातून करतायत. काही कुठल्याही गोष्टी त्यांच्या अनुकूल नसताना किंवा सर्व परिस्थिती प्रतिकूल असताना त्याच्यातून मात करून, म्हणजे वयाचं ते त्र्याऐंशी वर्षी ते आपले एक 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 मतदारसंघामध्ये लक्ष केंद्रित करून मॅन टॅपिंग करून किंवा सोशल इंजिनिअरिंग आपलं जो जो गड होता जुना गड त्याला मजबूत करण्यामध्ये ते लागलेत. आणि त्याच्यामुळे बैठकांचा सपाटा हा सिल्वर मुंबईमध्ये असेल किंवा मोतीबाग पुण्यातली असेल, याच्यामुळे अनेक दिवस अनेक लोक हे चालू आहेत. आणि राहिलेला जो होता मला वाटतं नगरचा, त्या ठिकाणी nilesh lanke यांना उमेदवारी देऊन जे विखे पाटील यांचे जे विरोधक अनेक वर्षाचे ते पुन्हा एकवटत आहेत आणि लंके यांना मदत करण्याची तिथे शक्यता आहे. म्हणजे जी जागा पूर्णपणे गेली होती ती जागा सुद्धा खेचून आणण्यासाठी शरद पवार पूर्ण ताकद लंकेच्या पाठीशी उभे राहून हळूहळू, लंके प्रामुख्याने अजित पवार गटाकडे होते आणि त्यांना पुन्हा लोकसभेच्या तोंडावरती उमेदवार त्यांच्याकडे आणून त्यांना उमेदवारी देण्याचे त्यांनी प्लॅन केलाय. जसं जसं निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या किंवा आचारसंहिता जाहीर झाली तसतसे पत्ते शरद पवार ओपन करतायत आणि प्रत्येक पत्ता त्यांनी जो क्लोज ठेवला होता तो हळूहळू ओपन करून विरोधकांना मात देण्याचा प्रयत्न करतायत किंवा ते मात देतील का नाही देतील हे आपल्याला जेव्हा निकाल लागेल त्याच्यावरनं कळू शकते. धन्यवाद.